नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, आज आपण कढाई पनीरची recipe पाहणार आहोत. चला तर मग एकही क्षण वाया न घालवता recipe ची सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी इथे कढाई पनीरला लागणारे मसाले बनवत आहे. तर त्यासाठी तुम्ही एक कढई घ्या आणि त्या कढईमध्ये साधारणतः 3 चमचे धने, 1 चमचा जिरा, साधारणतः एक 7 ते 8 काळी मिरी, एक बॅडगी मिरची घालून चांगल्या पद्धतीने हे सुके मिश्रण भाजून घ्या. हे मसाले भाजून घेत असताना यामध्ये मी 1 चमचा मिठाचा वापर केला आहे. मीठ घातल्याने हे मिश्रण सर्व बाजूने अगदी चांगल्या पद्धतीने भाजून जाईल, त्यामुळे इथे मिठाचा वापर करा. साधारणतः 2 ते 3 मिनिटं हे मसाले मध्यम आचेवर भाजून घेतल्यानंतरनं आपण हे मसाले एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढणार आहोत आणि याचा एक पावडर करून घेणार आहोत. एक महत्त्वाची टीप म्हणजे इथे जो पावडर असतो ना तो जरासा दाणेदार किंवा दरदरा ठेवा, जास्त बारीक करायला जाऊ नका. चला आता आपल्या कढाई पनीरला लागणारे मसाले तयार आहेत. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी ते कढई घेतला आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे इतकं तेल घातली आहे. तेल थोडंसं गरम झाल्यावर मी इथे कट केलेला कांदा या तेलामध्ये घालत आहे. इथे कांद्याचं जे काप असते ना ह्याचं साईज जरा मोठंच ठेवा, कारण की कढाई पनीरमध्ये जेवढे काही भाज्या जातात ना ह्याचे जे काप असतं ते जरा मोठं असतं, त्यामुळं ह्याचं काप जरासं मोठंच ठेवा. तुम्ही एकतर कांदा उभं कापू शकता किंवा आडवं कापू शकता किंवा ते चौकोनी आकाराचं सुद्धा इथे तुम्ही काप करून घेऊ शकता. मी इथे आडवा काप करून घेतली आहे. कांदा घातल्याबरोबर मी इथे 2 शिमला मिरची कट करून घेतली आहे आणि ते सुद्धा या कढईमध्ये घालत आहे. आणि त्याचप्रमाणे एक टमॅटो उभा कट करून घेतली आहे आणि तेही यात घालत आहे. आता हे सर्व भाज्या आपण तेलामध्ये थोडा वेळ फ्राय करून घेऊया किंवा सॉटे करून घेऊयात. साधारणतः 2 मिनिटांसाठी गॅस मध्यम आचेवर ठेवून ह्या भाज्या सॉटे करून घेतल्यानंतरनं मी इथे पाव किलो इतका paneer कट करून यात घालत आहे. तर तुम्ही पाहू शकता पनीरचे तुकडेसुद्धा मी जरा मोठेच ठेवले आहे. आता पनीरसुद्धा या तेलामध्ये थोडा वेळ फ्राय करून घेतल्यानंतरनं मी यावर 1 चमचा लाल तिखट घालत आहे. मी इथे काश्मीरी मिरची पावडरचा वापर केले आहे, याने कलर चांगला येतो. आता हे सर्व मिश्रण आपल्याला कमीत कमी 5 मिनिटांसाठी गॅस बारीक ठेवून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे.
साधारणतः एक 4 ते 5 मिनिटांनंतर आपण या स्टेजला तयार केलेलं kadhaipaneer मसाला घालणार आहोत. आणि हे मसाला घातल्यावर तुम्ही साधारणतः एक 2 मिनिटांसाठी चमच्याच्या साहाय्याने अजून एकदा हे सर्व मिश्रण चांगल्या पद्धतीनं फिरवून घ्या, परतवून घ्या. साधारणतः एक 2 मिनिटांनी आपण हे तयार केलेलं जे मिश्रण आहे ते एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता या स्टेजला मी त्याच कढईमध्ये अजून एक चमचा तेल घातली आहे आणि तेल चांगला गरम झाल्यावर मी इथे एक चमचा जिरे घालत आहे. जिरे चांगल्या पद्धतीनं फुलल्यानंतरनं मी इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून यात घातले आहे आणि त्याचबरोबर आलं पेस्टसुद्धा यात घालत आहे आणि हे सर्व मिश्रण एकदा चांगल्या पद्धतीनं परतून घेत आहे. त्यानंतरनं या स्टेजला मी एक बारीक कट केलेला कांदा घालत आहे आणि हे सुद्धा चांगल्या पद्धतीनं कलर चेंज होईपर्यंत परतून घेत आहे. साधारणतः एक 2 मिनिटे परतून घेतल्यानंतरनं मी या स्टेजला चमचा हळद, लहान चमचा कांदा लसणाचा पावडर इथे घातला आहे. तुम्ही मिरची पावडरसुद्धा इथे वापरू शकता. आणि त्याचप्रमाणे 1 चमचा धने पावडर मी इथे घालत आहे आणि हे चांगल्या पद्धतीनं परतून घेत आहे.
मसाले तेलामध्ये चांगल्या पद्धतीने परतून घेतल्यानंतरनं मी इथे एक वाटी टमॅटो प्युरी घेतली आहे आणि हे यात ॲड करत आहे.
आता इथे आपल्याला साधारणतः 3 मिनिटांसाठी गॅस मध्यमवर ठेवून ही ग्रेव्ही थोडा वेळ शिजवून घ्यायची आहे. आणि त्यानंतरनं आपण जे आधी सॉटे करून घेतलेलं भाजी paneer वगैरे आहे ना ते यामध्ये ॲड करणार आहोत. ॲड केल्यानंतरनं तुम्ही अगदी हलक्या हाताने हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने परतवून घ्या. मिक्स करून घेताना एक काळजी घ्या की आपण मिक्स करताना हे पनीरचे जे तुकडे असतात ना हे तुटू नये, याची काळजी मात्र तुम्ही इथे घ्या. आता इथे साधारणतः 2 मिनिटांसाठी आपल्याला गॅस मध्यमवर ठेवून हे जे भाज्या आणि paneer आहे ना हे अगदी चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि शेवटी मी इथे एक लहान चमचा फ्रेश क्रीमचा वापर या भाजीमध्ये केला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम नसेल तर चमचा मलाई दहीचा वापर इथे करू शकता. त्यानंतर गॅस बंद करून टाका आणि आपलं kadhaipaneer तयार आहे. जर तुम्हाला या भाजीला थोडंसं गोडसर असं टेस्ट द्यायचं असेल तर गॅस बंद केल्यानंतर अगदी थोडंसं गूळ तुम्ही यामध्ये घाला.
चला तर मंडळी, आपलं kadhai paneer तयार आहे. आता आपण हे सर्व करून घेऊया आणि एन्जॉय करूया. मंडळी, तुम्हाला ही माझी recipe कशी वाटली हे नक्की सांगा आणि video आवडला असल्यास चॅनलला subscribe करायचं मात्र विसरू नका. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.